नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 13 जानेवारी 2026 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोतच. त्याचबरोबर राज्यातील कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त उसळी बघायला मिळालेली असून आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 8800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती लांब धाग्याच्या कापसाला सध्याचे बाजारभाव मिळत असताना अन्य बाजार समित्यांचे कापूस बाजारभावामध्ये देखील जबरदस्त उसळी बघायला मिळाली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात सध्याचे कापूस बाजारभाव काय आहेत याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती मित्रांनो घाटंजी कापूस LRA medium staple आवक आलेली होती 2600 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर होते 7720 रुपये, सर्वसाधारण दर होते 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त उचललेले बाजारभाव 8310 रुपयापर्यंत सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लोकल कापूस 733 क्विंटलची. कमीत कमी दर होते 7900, सर्वसाधारण दर 8000, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मानवत, जिल्हा परभणी. कापूस लोकल 2225 क्विंटल कापूस आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे 8090 रुपये, सर्वसाधारण दर 8260 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8350 रुपये. त्यानंतर तालुका काटोल, जिल्हा नागपूर. 73 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर होते 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहेत 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. कापूस लॉंग स्टेपल 1460 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 8110 रुपये, सर्वसाधारण दर 8250, तर जास्तीत जास्त दर 8345. त्यानंतर तालुका हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. कापूस मीडियम स्टेपल 5500 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त उसळी बघायला मिळाली असून 8400 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा उच्चांकी बाजारभाव निघालेला आहे. तर कमीत कमी दर होते 7500, सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे फुलंब्री. कापूस मीडियम स्टेपल 2227 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7750 रुपये, सर्वसाधारण दर होते 7800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7950. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा नागपूर. कापूस हायब्रिड 1195 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8000 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा. कापूस लोकल 368 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,740 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,050 रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल 660 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7,850 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,950, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 8,050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती 110 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7,660 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8,005 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना कापूस हायब्रिड, आवक आलेली होती 1310 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,690 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते 7,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8,020 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल 868 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,120 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत जिल्हा परभणी, आवक आलेली होती 3,000 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर होते 8,040 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 8,100 ते 8,350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो पाथर्डी कापूस नंबर 1, आवक आलेली होती 300 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,340, तर जास्तीत जास्त दर 7,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणा कापूस AKA 8401 medium staple, आवक 61 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,020, तर जास्तीत जास्त दर 8,095 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये काल जबरदस्त दरवाढ बघायला मिळाली असून आगामी काळामध्ये आणखीन दरवाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातले कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.